हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया शिमला मिरचीची भरलेली भजी. आता बाजारात भरपूर प्रमाणे शिमला मिरची आली आहे. आपण काय भाजीच करतोच, करून खातो, अशी भरलेली शिमला मिरची भरलेली भजी करून पहा, खूप छान होतात. हे पहा, शिमला मिरची मोठे 2 घेतले आहेत, जे एका मिरचीचे 4 कुडके केले आहेत, तुकडे घेतले, पीस केले आहे. एक वाटी बेसन, 2 कांदे एकदम बारीक चिरून, आलं लसूण मिरचीचं वाटण घेतलं आहे 1 चमचा, कोथिंबीर घेतली अर्धा वाटी, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि 1 चमचा मालवणी मसाला. हे पहा, कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे, तेलामध्ये कांदा घालून घेतला आहे. कांदा छानपैकी परतून घ्यायचा, छानपैकी परतून घ्यायचा, गुलाबी सर होईपर्यंत भाजायचा. 2 मिनटं झाकण मारून ठेवायचं. 2 मिनटं झाली आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. 1 चमचा घेतला आहे मी. त्याच्यामध्ये सुके मसाले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा मालवणी मसाला, 1 चमचा सर्व घालून घ्यायचा. मीठ आणि हळद अर्धा अर्धा घालून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. आता कोथिंबीर घालून घ्यायची. आपण ते शिमला मिरचीच्या मिरचीमध्ये भरणार ना सारण, ते आपलं तयार झालं आहे. हे पहा, असं सारण करून घ्यायचं. खूप छान होतात ही शिमला मिरचीची भरलेली भजी, खूप मस्त होतात. आता एका भांड्यामध्ये आपण बेसनचं पीठ घालून घेऊया. 1 वाटी घेतलं आहे मी. हळद, खायचा सोडा आणि मीठ आणि ते एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. थोडं थोडं घालून घ्यायचं, एकदम नाही ओतायचं. हे पहा, थोडं थोडं घालून घेते. हे पहा, एवढं जाड ठेवायचं, खूप पातळ नाही करायचं, खूप जाड नाही करायचं. हे पहा, सारण घेतलं आहे आपण, कांद्याचं केलं होतं ना ते, त्याच्यामध्ये आपण भरून घेऊया शिमला मिरचीमध्ये. एका मिरचीचे 4 तुकडे केले आहे मी.
छानपैकी भरून घेऊया. एकदम घट्ट भरून घ्यायचं. खूप छान होतात ही भजी. हे पहा, सर्व भरून घेतले आहे शिमला मिरची. आता हे पहा, मिरची अशी बेसनात बुडून घ्यायची आणि त्याच्या बुडून असं तेल पीठ घालायचं बेसनचं आणि ती आरामात सोडायची तेलात. प्रत्येक मिरची अशीच करायची, बेसन आरामात ठेवायची आणि चमच्याने सोडायची, आरामात सोडायची. हे पहा, आणि आरामात परतून घ्यायची, आरामात घ्यायची परतून. गॅस फासच ठेवायचा, स्लो अजिबात नाही करायचा. हे पहा, छान भाजून घ्यायची. शिजायला पाहिजे ना शिमला मिरची. हे पहा, मस्त छान भाजली आहे, मस्तच झाली आहे. हे पहा, आपले सर्व शिमला मिरची करून तयार आहेत. शिमला मिरची, भरलेली शिमला मिरची. हे पहा, आतून पहा मस्त शिजली आहे. सारण पहा खूप छान दिसत आहे, खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एक छानशा रेसिपी.